नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती. तुम्ही सध्या पाहत असाल की महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे पाटलांनी जी शांतता रॅली काढली होती त्याला जो मिळणारा प्रतिसाद पाहून या ठिकाणी सत्ताधारी व्यक्ती असो किंवा विरोधक असो या दोघांना सुद्धा धास्ती वाढली. कारण तुम्ही पाहिलं असाल सत्ताधारी व्यक्तींनी एक बैठक बोलावली आणि त्या बैठकीला विरोधकांनी या ठिकाणी नकार दिला. कशा प्रकारे राज्य सरकार असो किंवा विरोधक असो मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागचं पाठबळ पाहून या ठिकाणी प्रत्येक जण एखादी धास्ती घेतलीय. तुम्ही पाहिलं असेल मनोज जरांगे पाटलांनी जे टार्गेट दिलं होतं तेरा जुलैचं, पण त्याला सुद्धा जुगारून राज्य सरकारने अजून सुद्धा सगळे सोयऱ्याचा निर्णय दिला नाही. मग मनोज जरांगे पाटलांची मागणी जी आहे त्या मागणीला धरून जर राज्य सरकार पाठिंबा देणार नसेल तर मनोज जरांगे पाटलांनी एखाद्या वेळेस बोलून दाखवलं तर त्यांचा राग कशाला. तुम्ही पाहिलं असेल मनोज जरांगे पाटलांचे विरोधक, त्यातीलच महत्वाचा विरोधक बघितला असेल या ठिकाणी लक्ष्मण हाके यांनी या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांना काय वाक्य बोलून दाखवलंय, म्हणजे अशा प्रकारचा इशारा दिला तर याचा अर्थ तुम्ही दोन प्रवर्गामध्ये वाद लिहून देण्याचा प्रयत्न करतायत का? पाहिलं असेल तुम्ही मनोज जरांगे पाटलांना अशा प्रकारे इशारे दिलाय की या ठिकाणी राज्य सरकारला सांगितलंय की मनोज जरांगे पाटील एखाद्या भूतासारखं वागतायत, त्यांना एखाद्या बाटलीत बंद करून समुद्रात फेकून द्या, अशा प्रकारचं वक्तव्य करून तुम्ही कुठंतरी दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करताय. या ठिकाणी लक्ष्मण हाके यांनी समजून घ्यावं की आपली ही प्रॉपर्टी स्वतःची नाहीये. मनोज जरांगे पाटील एखाद्या समाजासाठी काम करत असतील आणि तुम्ही अशा प्रकारचं वक्तव्य करत असाल तर या ठिकाणी तुम्ही तेढ निर्माण करताय. तर या ठिकाणी लक्षात ठेवायला पाहिजे मनोज जरांगे पाटलांनी कुठल्याही प्रकारचं बेकायदेशीर वक्तव्य अजून केलं नाही, पण त्यांची मागणी जी आहे ती सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीच्या बाबतीत आहे. सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीच्या बाबतीत मनोज जरांगे पाटील कायदेशीररित्या लढाई लढत आहेत. तुम्ही अशा प्रकारचं बेताल वक्तव्य करून मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे असणाऱ्या पाठिंबाला चिडवण्याचा प्रयत्न करत आहात का, जेणेकरून या ठिकाणी समाजामध्ये तेढ निर्माण व्हावा? अशा प्रकारचे वक्तव्य करून तुम्ही विधानसभेच्या निवडणुकीची पोळी भाजवण्याचा प्रयत्न करत असाल तर हे कुठेतरी चुकीचं आहे. मग राज्य सत्तेतील व्यक्ती असो किंवा विरोधातील व्यक्ती असो, मनोज जरांगे पाटलांचे विरोधक आता सध्या बेताल वक्तव्य करणारच आहेत, कारण त्यांना विधानसभेच्या निवडणुकीमध्ये स्वतःची राजकीय पोळी भाजून घ्यायची असेल. पण मनोज जरांगे पाटलांनी सरळ सरळ एक वक्तव्य बोलून दाखवलंय की जर आतापर्यंत तुम्ही सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीचा निर्णय देणार नसाल तर वीस तारखेला परत उपोषणाला बसणार आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कशा प्रकारे कार्यक्रम वाजवायचा ते ठरवणार. म्हणजे या ठिकाणी सत्ताधारी असो किंवा विरोधक असो त्यांच्यासाठी मेन महत्वाची राहिली आहे विधानसभा निवडणूक. म्हणून मनोज जरांगे पाटलांनी एक इशारा देऊन टाकलाय, जर सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीसाठी सर्व पक्ष एकत्रित येऊन निर्णय होत नसेल तर या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुकीत प्रत्येक विरोधकांचा कार्यक्रम वाजवल्याशिवाय राहणार नाही. मग कार्यक्रम कोणता आहे? या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीसाठी जे खरेखुरे विरोधक समोर येऊन करत आहेत त्या विरोधकांना शंभर टक्के विधानसभेमध्ये कशा प्रकारे गाडायचं आणि पाडायचं अशा प्रकारची भूमिका मनोज जरांगे पाटलांनी घेतली.
पण या ठिकाणी कुठल्याही व्यक्तीचं नाव न घेता सुद्धा मनोज जरांगे पाटलांनी अशा प्रकारचा इशारा दिलाय. म्हणजे या ठिकाणी विरोधक प्रत्येक व्यक्तीला माहिती आहे की सगळे सोयऱ्याचा विरोधक कोण आहे, प्रत्येक व्यक्तीला सांगण्याची गरज नाहीये, कारण प्रत्येक व्यक्ती ओळखून आहे की सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीसाठी नेमका विरोध कोण करतोय, सत्ताधारी करतायत का विरोधक करताय हे प्रत्येक व्यक्तीला सांगण्याची गरज नाहीये. कारण तुम्ही पाहिलं असेल सत्ताधारी व्यक्तीने आतापर्यंत मनोज जरांगे पाटलांना कशा प्रकारे खेळवलं आहे की मनोज जरांगे पाटलाजवळ जायचं आणि त्यांना म्हणायचं की आम्ही एका महिन्यामध्ये सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीचा तोडगा काढू, पुन्हा दुसऱ्या वेळेस यायचं दोन महिन्याचा तोडगा काढू, परत यायचं तीन महिन्यात तोडगा काढू, अशा प्रकारचा मनोज जरांगे पाटलांची चाल ढकल करण्याचा प्रयत्न केला. पण मनोज जरांगे पाटलांनी अजून सुद्धा त्यांचा लढा सोडलेला नाहीये. पण याच्यामध्ये बघितलं असेल मनोज जरांगे पाटलांनी जी शांतता रॅली सुरू केली आणि शांतता रॅलीमध्ये मनोज जरांगे पाटलांना बहुसंख्य लोकांचा पाठिंबा पाहून या ठिकाणी राज्य सत्तेतील व्यक्ती असो किंवा विरोधातील व्यक्ती असो त्यांच्या समोर एक महत्त्वाचं लक्ष दिसतंय, ते म्हणजे मनोज जरांगे पाटील. मनोज जरांगे पाटलांना जास्त प्रमाणामध्ये टार्गेट करून बदनाम करण्याचा प्रयत्न करणार असाल तर लक्षात ठेवा, या ठिकाणी बघितलं असेल लक्ष्मण हाके यांनी जे बेताल वक्तव्य केलंय त्याचा जाहीर निषेध व्हायला पाहिजे, जेणेकरून लक्ष्मण हाकेने सुद्धा ओळखायला पाहिजे की मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे असणारा बहुसंख्य समाज हे सुद्धा मनोज जरांगे पाटलांच्या मागणीला पाठिंबा देतोय, कारण त्यांना माहिती आहे जे बेकायदेशीर तुम्ही वक्तव्य करतायत मनोज जरांगे पाटील कायदेशीररित्या नोंदी सापडून देत आहेत, जेणेकरून ज्यांच्या कुणबी नोंदी आहेत त्यांनाच ओबीसी प्रवर्गात सामील करून घेण्यात यावं. आणि दुसरी महत्त्वाची मागणी सगळे सोयऱ्याची, म्हणजे ज्या व्यक्तीकडे कुणबी नोंदी नाहीयेत पण त्याच्या कुठल्याही रक्तातील नात्यातील व्यक्तीकडे जर कुणबी नोंद असेल किंवा त्याचे कुणबी प्रमाणपत्र मिळालं असेल तर त्या नात्यातील व्यक्तीला सुद्धा कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं, हीच मनोज जरांगे पाटलांची मागणी. कुठल्याही प्रकारची भीक मागत नाहीयेत, कुठल्याही प्रकारचं कोणाचं आरक्षण जुगारून न घेता कायदेशीररित्या मिळवण्याचा प्रयत्न करतायत, तरी सुद्धा मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात असे बेताल वक्तव्य करून तुम्ही दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. म्हणून लक्ष्मण हाके यांना प्रत्येक वेळेस सांगण्यात येते की या ठिकाणी तुम्ही जे टार्गेट करताय ते कुठेतरी कायदेशीररित्या करा. मनोज जरांगे पाटलावर बोलण्याच्या अगोदर विचार करा की जेणेकरून आतापर्यंत मनोज जरांगे पाटलांनी लढाई उभी केली, लढाई त्यांची चालूच आहे, ते सुद्धा बघितलं असेल कायदेशीरदृष्ट्या ते कुठल्याही प्रकारचं आरक्षण कोणाचं जुगारून मागत नाहीयेत, जे आहे तेच मागतायत, कुठल्याही प्रकारची भीक मागत नाहीत. असल्या प्रकारचं तुम्ही जे राजकारण करताय ते विधानसभेच्या निवडणुकीपुरतं करणार असाल तर लक्षात ठेवा, मनोज जरांगे पाटलांची लढाई ही फक्त विधानसभा आणि लोकसभेपुरती नाहीये, ती कायमस्वरूपी लढाई त्यांनी लढवलेली आहे आणि त्यांचा लढा महत्त्वाचा आहे. सगळे स्वैराची अंमलबजावणी झाली तर कुठल्याही प्रकारचा राजकारणाची लालच त्यांना नाहीये. तुमच्यासारखं बघितलं असेल या ठिकाणी तुम्हाला विधानसभेची लालूच आहे आणि प्रत्येक वेळेस तुम्हाला राजकारणाची लालूच आहे, म्हणून अशा प्रकारचा तुम्ही या ठिकाणी समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा कार्यक्रम राबवत असाल तर प्रत्येक समाजातील व्यक्ती ओळखून आहे की या ठिकाणी राजकीय हितापोटी कोण बोलतंय आणि समाजाच्या हितापोटी कोण बोलतंय. म्हणून मनोज जरांगे पाटलांच्या आतापर्यंत पाठिंबा बहुसंख्य लोकांचा आहे, हे पाहूनच प्रत्येक राजकीय व्यक्तींच्या डोळ्यामध्ये मनोज जरांगे पाटील खुपतायत. कुठेतरी लोकांनी लक्षात घ्यायला पाहिजे की मनोज जरांगे पाटलांना वेगळं पाडण्याचा प्रयत्न चालू आहे आणि त्यांना या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये स्वतःची राजकीय पोळी भाजून घेण्याचा कार्यक्रम शंभर टक्के राबवणार आहेत. कारण विधानसभेची निवडणूक येत्या काळात होणारच आहे आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी मनोज जरांगे पाटलांनी अशा प्रकारचा इशारा दिला तर लोकसभेमध्ये कशा प्रकारचा कार्यक्रम राबवला त्याच प्रकारचा विधानसभेत होईल आणि आपली राजकीय पोळी भाजणार नाही. म्हणून मनोज जरांगे पाटलांना टार्गेट करणार, मनोज जरांगे पाटलाच्या विषयी बेताल वक्तव्य करणार. पण लक्षात ठेवा, मनोज जरांगे पाटलांचा बेताल वक्तव्य करण्याच्या अगोदर ती तुमच्या स्वतःची प्रॉपर्टी नाहीये. मनोज जरांगे पाटील समाज हितासाठी लढतायत, जेणेकरून कायदेशीररित्या या ठिकाणी कुणबी नोंदी मिळवून देणं आणि ज्यांच्याकडे कुणबी नोंदी नाहीत त्या रक्तातील नात्यांना सुद्धा सगळे सोयऱ्याचा जी आर लागू करणे आणि कुठंतरी त्याला कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं, अशा प्रकारचे मनोज जरांगे पाटलांची मागणी आहे. राज्य सरकार कुठंतरी सकारात्मक पाऊल उचलला पाहिजे, जेणेकरून विरोधक असो किंवा सत्ताधारी असो दोघांनी मिळून एकत्रित निर्णय घेतला असता तर प्रत्येक व्यक्तीला कुठंतरी वाटलं असतं की सत्ताधारी असो किंवा विरोधक असो हे दोघंही एकत्रितरित्या मराठा आरक्षणाचा तोडगा सोडवण्याचा प्रयत्न करत आहेत. पण लोकांच्या नजरेमध्ये सत्ताधारी असो की विरोधक असो ते सगळ्यांना कळतंय की यांना हे राजकारण करायचं आहे. त्यांना विधानसभेची निवडणुकीची निवडणूक लढवून या ठिकाणी स्वतःची राजकीय पोळी भाजून घ्यायची आहे. म्हणून मनोज जरांगे पाटलांच्या विषयी अशा प्रकारचं बेताल वक्तव्य करावं, जेणेकरून तुम्हाला असं वाटत असेल की वक्तव्य केलं की मनोज जरांगे पाटील या ठिकाणी वेगळं पडतील, असा कुठल्याही प्रकारचा जर तुमचं कारस्थान असेल तर हे चुकीचं आहे. कारण मनोज जरांगे पाटील जर बघितलं या हस्ती मागे जर पाहायला गेलं तर बहुसंख्य लोकांचा पाठिंबा आहे आणि तो कधीच तुटणारा नाहीये, कारण ते सत्याच्या मार्गाने लढत आहेत आणि समाज हितासाठी लढत आहेत. काही व्यक्ती त्यांच्याबद्दल बोलणार असतील तर या ठिकाणी लक्षात ठेवा, तुम्ही अशा प्रकारचे बेताल वक्तव्य करून मनोज जरांगे पाटलांचा जे महत्त्वाचा पाठिंबा आहे तो तुम्ही कमी करणार नाहीयेत, ते वाढवणार आहेत. जेवढं तुम्ही बेताल वक्तव्य करताल तेवढा मनोज जरांगे पाटलांचा पाठिंबा वाढताना दिसणार आहे. कारण या ठिकाणी मनोज जरांगे पाटील कुठल्याही व्यक्तीच्या बद्दल अजून अपशब्द बोलले नाहीयेत, पण जे खरे विरोधक आहेत, जे सगळे सोयऱ्याला विरोध करत आहेत त्यांच्याबद्दल त्यांनी वक्तव्य केलेच आहेत, ते शंभर टक्के खरं आहे. कारण कायदेशीर मागणीला जर अशा प्रकारचा विरोध होणार असेल तर मनोज जरांगे पाटील बोलल्याशिवाय राहणारच नाही, एवढं लक्षात ठेवावं. मनोज जरांगे पाटलांची मागणी आत्ताची नव्हे, पूर्वीपासून आहे. तुमची मागणी जी आहे ती आत्ता सुरुवात झाली, कारण तुम्हाला येत्या काळात येणारी विधानसभा दिसते म्हणून राजकारण करायचंय. तर राजकारण बाजूला सोडा आणि समाजातील तेढ थांबवा आणि राज्य सरकारने कुठंतरी याच्या दखल घेऊन सगळे स्वैराच्या अंमलबजावणी बाबतीत ठोस निर्णय घेण्याचा तात्काळ कुठंतरी वेळ काढूपणा करू नये आणि लवकर निर्णय द्यावा, जेणेकरून मनोज जरांगे पाटलांचे जे काही सध्या विरोधक जास्त प्रमाणामध्ये विधानसभेसाठी तयार करत आहात का तयार होत आहेत हे लोकांना समजत आहे. उगाच मनोज जरांगे पाटलांचा वेळ वेळ काढूपणा करून मनोज जरांगे पाटलांची मागणी पुढे ढकलणार असताल तर लोक सुद्धा सध्या लक्षात ठेवतील. एवढंच सांगण्यासाठी तुमच्या समोर आलो, कारण या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात बेताल वक्तव्य करायचे जेणेकरून दोन समाजात तेढ निर्माण होईल. तर प्रत्येक समाज बांधवांनी एकच लक्षात ठेवावं की हे राजकारणी व्यक्ती समाजातील तेढ निर्माण करणार, पण आपण तो समाजातील तेढ निर्माण होऊ न देता शांततेच्या मार्गाने सगळ्या गोष्टी मिळवून घेण्याच्या.
कामाचे आहेत, जेणेकरून मनोज जरांगे पाटलांना कोणीही टार्गेट करणार नाही. एवढंच लक्षात ठेवा, समाज महत्त्वाचा आहे. प्रत्येक समाज हा एकत्रितरित्या राहतो, त्यांच्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न हे राजकीय व्यक्ती करत असतील तर त्याला थांबवण्याचं काम आपलं आहे, लक्षात ठेवा. एवढंच सांगण्यासाठी तुमच्या समोर आलो, कारण आता विधानसभेच्या निवडणुकीत असे शंभर टक्के कार्यक्रम करण्याचा जे काही महत्त्वाचा त्यांनी ठेका घेतलाय तो ठेका त्यांचा चालूच राहणार आहे. पण आपण आपापसामध्ये वाद न करता कुठंतरी शांततेच्या मार्गाने हा तोडगा काढला पाहिजे, हीच राज्य सरकारकडे मागणी आहे. ठीक आहे, तर थांबतो, धन्यवाद.